तो दोस्तों, मेरे को आया था भाड़ा, में जा टेंभुर्णी खत लाने के लिए। तो चलिए, मिलते हैं टेंभुर्णी में जाने के बाद। तर मंडळी, आपण बघू शकता, आपण आलो टेंभुर्णीत, पण आपल्याला इथून जायचं परत आता देऊळगाव राजाला. तर भेटू देऊळगाव राजामध्ये गेल्यावर. हे पा टेंभुर्णी. मंडळी, आपण पो आपण पोहोचलो आता देऊळगाव राजामध्ये. हे पाहू शकता तुम्ही देऊळगाव राजा मधली ट्रॉफिक. ये देखिए देऊळगाव राजा में की ट्रॉफिक. अभी अभी स्कूल छूट गई है. अपने को यहाँ पे भरना है बल्ल्या, गाड़ी में बल्ल्या. देखिए देऊळगाव राजा में की ट्रॉफिक हमारे. हे पहा मित्रांनो, देऊळगावरातलं बस स्टँड. हे पहा बस स्टँड देऊळगाव राजाचं. हा, हे बस स्टँड. म्हणजे आपण भरल्या बल्ल्या इथं. आता आपल्याला निघायचं घरी. हे बा, बल्ल्या लोड झाल्या, आपण निघू राहिलो आता घराकडं, देऊळगाव घरी. हे बा, देऊळगाव राजा म्हणला छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा. चला मंडळी, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.